ग्रीन पॉवर शुगर्स साखर कारखान्याकडून प्रतिटन ३३०० रुपये प्रमाणे ऊस बिल जमा. संग्राम देशमुख. ग्रीन पॉवर शुगर्स गोपूज कारखान्याचे चालू गळीत हंगाम 2025-26च्या पहिल्या पंधरवड्यात गळीपासाठी आलेल्या ऊसाला प्रतिटन ३३०० रुपये प्रमाणे ऊस बिलाची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केल्याची माहिती कारखान्याचे मुख्य प्रवर्तक, सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. पत्रकात म्हटले आहे की चालू गळीत हंगामाच्या पहिल्या पंधरवड्यात गळीपासाठी आलेल्या ऊसाचे प्रति मेट्रिक टन ३३०० रुपयेप्रमाणे बिलाची रक्कम थेट ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केली आहे. ज्या ऊस उत्पादकांनी या पंधरवड्यात ऊस पुरवठा केला आहे, त्यांनी आपल्या संबंधित बँकेशी संपर्क साधून आपल्या खात्यात जमा झाल्याच्या रकमेची खात्री करून घ्यावी. कारखान्याने ऊस उत्पादक शेतकरी व सभासदांच्या विश्वासाला तडा जाऊ दिला नाही. सर्व प्रकारची देयके वेळेवर देण्याचा सातत्यपूर्ण प्रयत्न केला आहे. यावर्षी ऊस उत्पादकांना आर्थिक दिलासा मिळावा यासाठी कारखाना प्रामाणिकपणे पुढाकार घेत आहे. कारखाना सुरळीत व पूर्ण क्षमतेने कार्यरत असून गळिताचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी सर्व सभासद आणि शेतकरी बांधवांनी पिकवलेला सर्व ऊस गळीपासाठी कारखान्याकडे पाठवावा, असे आवाहनही यावेळी संग्राम देशमुख यांनी केले आहे.